नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आज आहे अठ्ठावीस तारीख आणि माझा आहे आज वाढदिवस आणि कालच आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर चला सोबत मिळून बड्डे सेलिब्रेशन करूया.
जय गौरा माता.
हे फोटो काढ ना.
नाही, शुभ गौरा माता, जय गौरा माता.
रुक, मैं निकाल रही फोटो.
तेल बी लावू नका हो.
लावता ना जरा, नको.
नाही, फक्त कुंकू लावा.
ए सरक टाकल्या.
राहू दे नका.
छोटूस लावा खाली.
फोटो मध्ये या.
नाही, राहू दे, आला तर ये रे तू.
झाला.
असं. आता काय करायचं? अक्षता कोणत्या आहे ते?
वा.
अरे ते फुल बिल टाका ना ते अंगावर.
आणि फुल दे रे, सुट्टे फुल.
देखिए क्या कर रहे माँ.
अजून काय काय असेल देऊन टाक. खाली माता.
फेर पड अभी तू.
नाही, मीच पडतो. ते कशाला पडतो?
पडते हो, पडते, थांबा.
नाही, मी पडतो, थांब.
नाही, पडते, थांबा. माय तू तेल तेल नाही मत मा.
तेल नाही लिहिले.
अहो तू कुंकू मत लगा, बस कुंकू मत लगा मा.
ऐसा नहीं करने का.
लगा क्या नहीं लगा?
हम्म. हो गया?
लागला.
हो, काला वाला.
काला वाला काय अच्छा ले, फुल बिल सब डाल रहे रे रे.
चल बा.
तो केक बघ गेला.
फुल पिले.
आजीच पडली.
जा सोनी.
जा तू कमी.
नाही नाही, मी नाही, मला नको.
ए धर. पाच जण व्हायचं, पाच जण करायचं.
है ना, तीन बच्चे हो गए ना सब.
तीन, एक, दोन, तीन, एक, चार.
हळूहळू, हा बस.
हम्म.
थांब.
कुंकू नको लावू रे बाबू, झालं आ- लावलं दोन वेळा.
फक्त ते टाक, फुल टाक.
स- सगळ्यांना सुख शांती दे माता असं
फुल टाक. हा, टाक.
पाय पडा.
एक, दोन,
मग.
तीन, चार.
गौरी की पूजा हो रही है.
गौरी माता की जय हो असं.
आज गौरी आज गौरी आती है देख.
आज नहीं आती है, पाच पांचवें दिन आती है.
हम्म.
हाँ, पाचवे दिन आती है.
सगळे बोला गौरी माता की जय. किती जण झाले रे?
काहीच नाही, काय टाकू?
चार पाच जण झाले.
ए बेबी जा.
झालं.
झालं की पाच जण.
आता तुम्ही दोघे करा म्हणजे
चला पाहिजे.
नको नको, आम्ही नाही करत.
सहा होईल. ना मग झाला संपला.
हा चला.
चला.
Happy birthday to you.
Birthday to
Happy birthday to you.
happy birthday dear दीदी, happy birthday
Happy birthday happy
ठेव.
टू you.
ओ बाबा, गवडा कोणतरी गवडा आहे.
पहिला केक केक तरी का हो?
चला.
सर सर पेड़ पडणे आले होते.
पहिला तुम्ही हो, तुमचा बर्थडे.
इथं बघा.
बस.
आणि या पुढे या.
ज्या टाकला तो त्यासाठी मला केक इथं बघा खा ना, खा ना.
मोठ्यापासून सुरुवात करणार का?
इथं बघ रे फोटो.
इधर भी खड़े फोटो निकल रहा है. सोनी बेबी हो तू इथं ये, इथे.
केकची इथे यायचं.
थांब थांब ना.
माझा फोटोच नाही काढला. माझा तर फोटोच नाही काढला.
फक्त एका दिवसासाठी माझी बहीण गावी आली होती आणि तिला परत आज मुंबईला जायचं होतं, त्यामुळे न थांबता आम्ही सकाळीच माझं बड्डे सेलिब्रेशन केलं, केक कापला आणि आता ही निघाली आहे मुंबईसाठी. दोन दिवसांनी मी आणि माझी बहीण म्हणजे बहिणीच्या मुली आम्ही सगळे जाणार आहोत, पण हिला ऑफिसमधून सुट्टी मिळत नव्हती, त्यामुळे ती एका दिवसासाठी आलेली. आणि मग हे गेलेत त्यांना सोडायला. तर मग केक आदल्या दिवशीच आणून ठेवलेला की रात्री बारा वाजता उठून केक कापणार, पण माहिती आहे की गावी असल्यामुळे लवकरच झोप लागते आणि सगळेच आम्ही झोपून गेलो आणि डिरेक्टली सकाळी चार वाजता जाग आली, म्हणून केक मग सकाळीच कापला.
गेले सगळेजण. सगळेजण म्हणजे माझी बहीण गेली त्यांना सोडायला, हे पाच जण गेलेत. चल आपण पकडापकडी केले. <laughs>